माझ्या नांदूरच्या शेतात आपल्या राहुरी विद्यापीठाची फुले सरबती ही जी लिंबाची जात आहे त्याची मी लिंबाची रोपं लावली आहेत. एक सात आठ रोपं लावली आहेत, काही छोटी आहेत काही मोठी आहेत. तर आधी लावलेल्या लिंबांना आता अतिशय सुंदर बहार आला आहे. पातळ सालीची ही कागदी लिंब ज्याचा अक्षरशः फुलांसारखा सडा पडतो खाली, तर अशा लिंबांपासून लिंबाचे आपण वेगवेगळे काय काय प्रकार करू शकतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. लिंबांचा उपयोग, लिंबांच्या सालीचा उपयोग हे सगळं बघण्यासाठी माझ्या अंजली गाडगीळस या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण करतोय माझ्या शेतातल्या लिंबांचं क्रश लिंबांचं लोणचं, जे सॉससारखंही आपण वापरू शकतो. ह्यात विशेष असं आहे की मी ते आज मायक्रोवेव्हमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी ही सगळी माझ्या शेतातली आलेली लिंब आहेत. काल मी बरीच लिंब तोडून आणली आहेत. त्यातली पिवळी पिवळी लिंब निवडून त्यातल्या सहा लिंबांच्या फोडी करून पूर्ण बिया काढून मी त्याचं मिक्सरमध्ये क्रश करून घेतलं आहे. त्यानंतर त्यासाठी घेतलं आहे एक टीस्पून तिखट, एक टीस्पून गच्च भरून मीठ, पाऊण टीस्पून जिरेपूड, दीड वाटी म्हणजे हे जे भांडं आहे मापाचं ते
मापाचं दीड भांडं भरून साखर आणि त्याच्यावर पाऊण भांडं गूळ.
क्रशसाठी घातलेलं एक एक करून आपण ह्या मायक्रोवेव्हच्या भांड्यात घालूया. हे माझं बोरोसिलचं भांडं आहे. यात मी आधी हा लिंबाचा मिक्सरमधनं काढलेला क्रश घातला आहे. मग मी त्याच्यात हे मापाचं तिखट घातलं आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मीठ, जिऱ्याची पूड हे थोडंसं असं मिक्स करून घेतलं आहे आणि आता त्याच्यात घेतलेलं मापाचं मीठ साखर घालणार आहे. हे बघा, ज्या मापाने आपण लिंबाचा क्रश घेऊ त्या मापाच्या साधारण दुप्पट सगळं लागतं. सगळं मिक्स करून घेऊन मायक्रोवेव्हमध्ये हायवर आपण एक पहिल्यांदा दहा मिनटं ठेवूया. ढवळून घेतलेलं आपलं लिंबाचं क्रश हे मी आता मायक्रोवेव्हमध्ये ठेवतीये. पहिल्या प्रथम मी सात मिनटं लावली आहेत. सात मिनटांनी परत एकदा ढवळून परत पुढची मिनटं लावणार आहे. हे हाय हा हीटलाच आहे, नॉर्मल मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं आहे.
पहिली सात मिनटं झाल्यावर ते असं इतपत घट्ट झालं आहे. थोडं मला फ्लोई वाटतंय म्हणून मी परत दोनच मिनटं लावणार आहे, नाहीतर ते जास्त घट्ट होईल. लिंब घेताना ती नेहमी पातळ सालीची आणि छान पिवळी धमक घ्यावीत, म्हणजे त्याचं sauce किंवा क्रश लोणचं छान होतं. परत दोन मिनटं मायक्रोवेव्हमध्ये ठेव. रंगासाठीचं हे जे लाल तिखट आहे, म्हणजे काश्मीरी मिरचीचं, हे एव्हरेस्टचं तिखट आहे माझ्याकडे, ते मी घालते आहे, त्याने रंग छान येईल. रंगाचं तिखट जर घालून आपण मायक्रोवेव्ह केलं तर ते परत सगळं काळंच होतं, म्हणून आपलं शेवटच्या स्टेपचं करून झालं मायक्रोवेव्ह की मग त्याच्यामध्ये कलरचं तिखट घालायचं. आपला क्रश लिंबाचं लोणचं म्हणा, sauce म्हणा, खाण्यासाठी अगदी तयार आहे.
अतिशय चविष्ट असं हे sauce तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. नव्या जुन्या पारंपरिक रेसिपीज अनेक माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर.